मित्रांनो, आपला जन्म जर महाराष्ट्राच्या मातीत झाला असेल, महाराष्ट्रात झाला असेल तर आपल्याला मराठी भाषा ही माहिती हवी. योद्ध्यांची भाषा असून या भाषेचा उगम आणि त्याच्या इतिहासाचा शोध घेणं हे आपलं कर्तव्य आहे. आज जगभरातील जवळपास 90 दशलक्षाहून अधिक लोकांद्वारे ही भाषा बोलली जाते आणि ही भाषा योद्ध्यांची भाषा आहे. त्यामुळे या भाषेविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. जर आपण नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मराठी भाषेला योद्ध्यांची भाषा का म्हणायचं तर मराठी भाषा ही लढाऊ राष्ट्रांची भाषा आहे, ज्याने शक्तिशाली मुघल साम्राज्याशी लढा दिला आणि 1857च्या विद्रोहाच्या वेळी भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्याचे प्रतीक म्हणून स्वतःला स्थापित केलेले आहे. हा व्हिडिओ मराठी भाषेचा उगम आणि त्याच्या इतिहासाचा शोध घेतो, जी मराठी भाषा आज जगभरामध्ये 90 लक्षाहून अधिक लोकांद्वारे बोलली जाते. भारतीय राज्यघटनेत अधिकृत भाषा म्हणून निवडलेल्या 22 भाषांपैकी मराठी भाषा ही एक प्रमुख भाषा आहे. भारतातील मराठी भाषिकांची सर्वाधिक एकाग्रता भारतातील व्यावसायिक केंद्र असलेल्या महाराष्ट्र राज्यात आहे. शतकानुशतके वास्तव्य असलेल्या गुजरात, गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये मराठी भाषिक लोकांची लक्षणीय अशी संख्या आपल्याला आढळते. कर्नाटकातील श्रवण बेलागोला येथील 1000 वर्ष जुन्या पुतळ्यांच्या पायथ्यापासून मिळवलेल्या मराठीचा सर्वात जुना पुरावा मराठी 1300 वर्षाहून अधिक असल्याचा अंदाज आहे. शिलालेख हा राजा गंगारायाला त्याच्या सेनापती चामुंडरायाने दिलेला आदरांजली आहे, ज्याने पुतळ्याच्या बांधकामासाठी निधी दिला होता. तर ही साम्राज्याची भाषा आहे. मराठी भाषा ही प्राकृत बोली महाराष्ट्री शब्दशः साम्राज्याची भाषा म्हणून आली आहे, जी साम्राज्य युगाच्या सुरुवातीच्या शतकांमध्ये सातवाहन साम्राज्याची अधिकृत अशी भाषा होती. सातवाहन साम्राज्याच्या आश्रयाखाली महाराष्ट्री ही त्याच्या काळातील सर्वात व्यापक प्राकृत बनली आणि त्या काळातील महाराष्ट्री, सौरसेनी आणि मगधी या तीन नाट्यमय प्राकृतांमधील साहित्य संस्कृतीवर प्रभुत्व मिळवले. जैन धर्मियांचे काही भाग लिहिण्यासाठी महाराष्ट्राची एक आवृत्ती, ज्याला जैन महाराष्ट्री म्हणतात, ते वापरण्यात आले. सातवाहन सम्राट हालाज सत्तसाईचे 700हून अधिक प्रेमकविता काव्यसंग्रह महाराष्ट्रातील साहित्यात सर्वात प्रसिद्ध कार्य म्हणून स्थापित केले गेले आहे. 15व्या आणि 16व्या शतकात महाराष्ट्राचा मराठीमध्ये विकास झाला. विजापूरचा सुलतान आणि नंतर मुघल साम्राज्याविरुद्धच्या स्वातंत्र्य लढ्यात मराठ्यांचे नेतृत्व करणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मराठीला महत्त्व आले. मराठ्यांनी नंतर संघराज्य स्थापन केले. नाममात्र पेशव्यांच्या एका गटाद्वारे शासित होते, जे 18व्या शतकाच्या उत्तरार्धात दिल्लीपासून ओरिसा आणि दक्षिणेकडे तंजावरपर्यंत पसरलेले होते. आता आपण पाहूया मराठी भाषेची नेमकी उत्पत्ती कधी झाली होती. तर मराठी भाषेची उत्पत्ती प्राकृत भाषेतून झाली असून त्याच्या व्याकरण आणि वाक्यरचनेचा मोठा भाग संस्कृतमधून घेतलेला आहे. मराठी व्याकरण 8 वेगवेगळ्या भागांमध्ये विभागले जाऊ शकते. नाम, नामाचे समतुल्य सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण, क्रियापद आणि विशेष साधने, उभयान्वयी अवयव, शब्दयोगी अवयव आणि केवल प्रयोगी अव्यय, ज्यामध्ये अव्यय या शब्दाचा अर्थ अपरिहार्य असा होतो. भौगोलिक राजकीय कारणांमुळे आणि मराठी भाषिक समुदायांच्या व्यापक स्वरूपामुळे मराठीमध्ये अनेक बोलीभाषा आहेत. ऐतिहासिकदृष्ट्या अहिराणी आणि माणदेशी या दोन प्रमुख बोलीभाषा आहेत. सिंधुदुर्ग प्रांतातील मालवणी नावाच्या मराठी बोलीने अलीकडच्या काळात अनेक नाटके आणि नाटकांमध्ये तिच्या वापरामुळे लक्ष वेधलेले आहे. यामध्ये गंगाराम गवाणकर लिखित आणि मच्छिंद्र कांबळी यांनी रंगवलेले एक नाटक ते म्हणजे वस्त्रहरण या प्रवृत्तीचे मूळ आहे. लोकांमध्ये त्यांच्या लोकप्रियतेमुळे बोलीभाषेत रस निर्माण झाला आहे आणि त्यामुळे मराठी संस्कृतीत मालवणी नाटके नावाच्या संपूर्ण नवीन शैलीचा जन्म झाला. नागपूर, अमरावती, पुसद, वाशिम आणि यवतमाळच्या आसपासच्या भागात कार्यरत असलेली दुसरी महत्त्वाची बोली म्हणजे वैदर्भ. आता आपण जाणून घेऊया जुडो आणि मराठीचा काय संबंध आहे. बेने इस्रायल समुदायाची स्थापना करण्यासाठी मराठ्यांशी विवाह केलेल्या जूनच्या प्राचीन स्थलांतरित समुदायाचेही महाराष्ट्र हे घर होते. हा समुदाय जुडो मराठी या नावाने ओळखली जाणारी बोली बोलतो, ज्यामध्ये हिब्रू आणि मराठी दोन्ही भाषांचा समावेश आहे. बेने इस्रायली यहुदी मोठ्या संख्येने इस्रायलमध्ये स्थायिक झाल्यानंतर इस्रायलने मान्यता दिल्याने ही बोली वैध ठरली आहे. विशेष म्हणजे गोवा ताब्यात घेतल्यानंतर पोर्तुगीज सरकारने सुरू केलेल्या सांस्कृतिक विनाशामुळे झालेल्या उलथापालथीमुळे भाषिक संशोधनाने अन्यथा सिद्ध होईपर्यंत कोकणी ही मराठीची बोली मानली गेली. तंत्रज्ञानाचाही मराठीवर खोलवर असा परिणाम झालेला आढळतो. छापखान्याच्या आगमनापूर्वी मराठी लेखक मोडी लिपी म्हणून ओळखली जाणारी कर्सिव लिपी वापरत असत. सुलतान आणि मुघल यांच्याशी संवाद साधण्यासाठी हा लिपी मोठ्या प्रमाणावर वापरणाऱ्या सुलतान आणि मराठा शासनाच्या काळात चलन मिळवण्याच्या पर्शियन लिपींना मुद्रणालये आल्याने आणि पारशी लिपीस मिळालेल्या अनुकूलतेमुळे तेहन ही लिपी वापरात आली नाही. गेल्या 1000 वर्षांमध्ये मराठी नाटकं मोठ्या आणि व्यापक साहित्य संस्कृतीचे आयोजन करते. मराठी साहित्याची उत्पत्ती आणि वाढ दोन महत्त्वाच्या घटनांशी थेट जोडलेले आढळतात. पहिला म्हणजे जाधव वंशाचा उदय आणि दुसरं म्हणजे महानुभाव पंथ आणि वारकरी पंथाचा उदय. आता आपण पाहूया मराठी भाषा ही दरबारी भाषा कशा प्रकारची होती. तर जाधवांनी त्यांची राजधानी देवगिरी येथे मराठी ही दरबारी भाषा म्हणून स्वीकारली आणि मराठीतील विद्वानांसाठी त्यांच्या कौशल्यांचे प्रदर्शन आणि संरक्षण मिळवण्यासाठी ते एक दिवाबत्ती बनले. महानुभाव पंथाच्या अनुयायांमध्ये अनेक विद्वानांचा समावेश होता. त्यांनी मराठी गद्यात पथदर्शी लेखन केले होते. तर वारकरी संप्रदायातील संतांनी मराठी कविता रचणारे प्रख्यात कवी म्हणून स्वतःची स्थापनासुद्धा केली. इसवी सन 10व्या शतकात मराठी साहित्याने प्रथम औपचारिक रूप धारण केलेले आढळते. मराठी साहित्यातील नवीन युग दोन मुख्य युगांमध्ये विभागले जाऊ शकते. प्राचीन किंवा जुना मराठी साहित्य कालखंड, जे प्रामुख्याने 11व्या आणि 19व्या शतकाच्या दरम्यान पसरलेले आहे, आणि आधुनिक मराठी साहित्य कालखंड, ज्यामध्ये 19व्या शतकापासून ते आजपर्यंतच्या सर्व सिद्धींचा समावेश असतो. तर जुन्या मराठी साहित्याचा कालखंड विशिष्ट कवितेच्या निर्मितीमध्ये विशेष आहे, ज्यात कवींची निवड शब्द आणि लय यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण होती आणि ती स्वतःला मर्यादित ठेवते. या काळात निर्माण झालेली कामे प्रामुख्याने भक्तिपर होती. कथनशैलीचा वापर करून आणि कधीकधी निराशावादी दृष्टिकोन दर्शवणारी सुद्धा होती. तर जुन्या मराठीचा साहित्याचा कालखंड आणि नवीन मराठी साहित्याचा कालखंड हा आपण एखाद्या वेगळ्या प्रकारच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहू. तर मित्रांनो, मराठी भाषा ही योद्ध्यांची भाषा आहे आणि आपल्याला अभिमान असला पाहिजे की मराठी भाषा आपण बोलतो आणि आपण महाराष्ट्रात राहतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय मराठी. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.